ठाकरेंच्या 21 जागांमध्ये सांगली लोकसभेचाही समावेश आहे. पण अंतिम जागा वाटपात सुद्धा सांगलीची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला सुटल्यानं सांगलीत काँग्रेसचे vishal patil आणि विश्वजित कदम खूप नाराज झाल्याच्या चर्चा आहेत. फक्त नाराज नाही तर ते बंडखोरी करण्याच्या मूडमध्ये असून आज दुपारपासून vishal patil, विश्वजित कदम आणि त्यांचे कार्यकर्ते not reachable झालेत असं कळतंय. सांगलीत काँग्रेसच्या जिल्हा काँग्रेस कार्यालयासमोरही सध्या शुकशुकाट आहे. त्यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आता vishal patil, विश्वजित कदम नेमकी काय भूमिका घेणार? ते सांगलीतून अपक्ष लढतील की मविआला धडा शिकवण्यासाठी महायुतीत प्रवेश करतील? जर vishal patil अपक्ष लढले तर ते निवडून येऊ शकतात का? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी. मंडळी, आजच्या मविआच्या पत्रकार परिषदेत हे स्पष्ट झालं की ठाकरे गटच सांगलीची जागा फिक्स लढणार. दरम्यान vishal patil यांना उमेदवारी न दिली गेल्यानं त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज झालेत. vishal patil यांना उमेदवारी दिली गेली नाही याचा आम्ही निषेध करतो असं म्हणत कार्यकर्त्यांनी निषेधही नोंदवलाय. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा आहे, ज्यांनी कटकारस्थान केलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करणार आहोत असं एका वृत्तवाहिनीशी बोलताना स्थानिक कार्यकर्ते म्हणालेत. तर मी सगळ्यांना पुरून उरणार असं पोस्टर vishal patil यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर व्हायरल केलंय. मंडळी, सध्याचा आढावा घ्यायचा झाल्यास सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व आहे. मात्र महाविकास आघाडीत ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेली आणि त्यांनी तिथून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान chandrahar patil यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र त्यानंतरही काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली. विश्वजित कदम यांनी आक्रमक भूमिका घेतली. vishal patil यांच्यासोबतच इतर काँग्रेस नेत्यांसोबत विश्वजित कदम दिल्लीला गेले. तिथे त्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली. पण विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी दोनदा दिल्लीवारी करूनही फार काही बदल झाला नाही. काल विशाल पाटलांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत त्याबद्दल आपली नाराजी बोलून दाखवली. पण आज अखेर महाविकास आघाडीच्या बैठकीत चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालं. त्यामुळे नाराज झालेले vishal patil, विश्वजित कदम आणि त्यांचे कार्यकर्ते not reachable झालेले आहेत. सध्या पाटलांच्या भूमिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. कदम आणि पाटलांनी बंडांचं निशाण फडकवण्याची तयारी केलेली कळतीये. पण आता ते अपक्ष सांगलीची जागा लढणार की मग मविआच्या घटक पक्षांना धडा शिकवण्यासाठी महायुतीतील कोणत्या तरी पक्षाची वाट धरणार याबद्दल चर्चा रंगू लागल्यात. तसं झालं तर सांगली chandrahar patil यांना भाजपच्या संजय काका पाटील यांचं तगडं आव्हान पेलणं कितपत शक्य होणार हा चर्चेचा मुद्दा आहे. पण vishal patil सांगलीत अपक्ष लढले तर ते निवडून येऊ शकतात का, त्याची आता आपण थोडक्यात माहिती घेऊयात. मंडळी, अगदी काही वर्षापूर्वीपर्यंत सांगली हा महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या काही अभेद्य बालेकिल्ल्यांपैकी एक मतदारसंघ होता. 1962 ते 2009 पर्यंत काँग्रेसचा उमेदवार इथून सातत्यानं निवडून येत होता.
माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी काँग्रेसचा हा भक्कम बालेकिल्ला बांधला होता. sangli loksabha काँग्रेस आणि वसंतदादा पाटील यांचं कुटुंब हे समीकरणच बनलं होतं. या समीकरणाला पहिला धक्का बसला तो 2014मध्ये. 2014 साली देशात आलेल्या मोदी लाटेमध्ये काँग्रेसच्या देशभरातील अनेक बालेकिल्ल्यांचे बुरुज कोसळले. sangli loksabha मतदारसंघ त्यापैकीच एक. त्या निवडणुकीत संजय काका पाटील यांनी काँग्रेसच्या प्रतीक प्रकाशबाबू पाटील यांना तब्बल 2,39,292 मतांनी पराभूत केलं. त्यानंतर 2019मध्ये काँग्रेसने जागा वाटपात सांगलीची ही प्रतिष्ठेची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडली. त्यामुळे vishal patil यांना स्वाभिमानीच्या चिन्हावर लढावं लागलं. vishal patil यांनी प्रयत्नांची शर्थ केली. नवं चिन्ह घेऊन प्रचार करत तब्बल 3,44,643 मतं मिळवली. मात्र त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. दुसरीकडून वंचितच्या गोपीचंद पडळकर यांनी 3 लाख मतं खेचल्यानं मतविभाजन होऊन vishal patil यांना पराभव पत्करावा लागला होता. तेव्हापासून vishal patil यांनी 2024च्या निवडणुकीची तयारी सुरू केली होती. वसंतदादांच्या कार्याची पुण्याई आणि स्वतः प्रस्थापित केलेला व्यापक जनसंपर्क यामुळे vishal patil यांना यावेळी जनतेचा कौल मिळवून दिल्ली गाठण्याची अपेक्षा होती. परिणामी महाविकास आघाडीत निर्माण झालेल्या जागा वाटपाच्या गोंधळामुळे vishal patil यांची काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची संधी हुकली. पण आता लोकसभेची उमेदवारी नाकारली गेल्यानं vishal patil यांची समजूत काढून त्यांना राज्यसभेवर घेण्यात येईल अशा चर्चा होत्या. पण vishal patil यांना तो प्रस्ताव मान्य नसल्याचं कळतंय आणि म्हणूनच ते अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं बोललं जातंय. पण vishal patil हे अपक्ष निवडणूक लढले तर त्याचा सर्वात मोठा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. त्याचं कारणही तसंच आहे. उद्धव ठाकरे गटानं sangli loksabha लढवण्यासाठी उमेदवार जाहीर केला असला तरीही सांगलीत शिवसेना ठाकरे गटाची ताकद मर्यादित आहे. शिवसेनेत फूट पडण्यापूर्वी त्या लोकसभा मतदारसंघातील खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनिल बाबर यांच्या रूपात शिवसेनेचे एकमेव आमदार होते. मात्र पक्षात फूट पडल्यानंतर दिवंगत नेते अनिल बाबर हे सुद्धा शिंदे गटात गेले होते. काही महिन्यांपूर्वीच त्यांचं निधन झाल्यानं सध्या तो मतदारसंघ सुद्धा रिक्त आहे. इतर ठिकाणीही ठाकरे गटाचं अस्तित्व नगण्य असंच आहे. त्यातच ठाकरेंनी जाहीर केलेले chandrahar patil हे कितीही लोकप्रिय व्यक्तिमत्व असले तरी ते नवखे आहेत. अशा परिस्थितीत येथील महाविकास आघाडीला मानणारा मतदार हा vishal patil यांच्याकडे वळू शकतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असलेला sangli loksabha मतदारसंघ सोडण्यास काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा तीव्र विरोध होता, अद्याप आहे.
काँग्रेस व्यतिरिक्त इतर कुठल्याही पक्षाचा उमेदवार दिल्यास ते नेते आणि कार्यकर्ते त्या उमेदवाराचा कितपत प्रचार करतील हा प्रश्नच आहे. आजचं नाराजी नाट्य आणि not reachable प्रकरण हे त्याचंच द्योतक आहे का असंही म्हटलं जात आहे. ते नेते, कार्यकर्ते मंडळी vishal patil यांना बळ देऊ शकतात. त्यामुळे अपक्ष लढल्यावरही vishal patil यांची ताकद वाढू शकते. sangli loksabha मतदारसंघातील राजकीय बलाबल पाहिल्यास तिथं भाजपाचे 2 आमदार आहेत, तर शिवसेना शिंदे गटाचे 1 आमदार होते, काँग्रेसचे 2 आणि शरद पवार गटाचा 1 आमदार आहे. अशा परिस्थितीत इथे भाजपाचे संजय काका पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे chandrahar patil आणि अपक्ष vishal patil अशी तिरंगी लढत झाल्यास त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होण्याची शक्यता आहे. खरं तर सांगलीत वसंतदादांमुळे काँग्रेसची विचारधारा आणि त्यांच्या घराण्याची लिगसी मानणाऱ्या लोकांची संख्या लक्षणीय आहे. एक महत्त्वाची बाब म्हणजे sangli loksabha मतदारसंघावर वसंतदादा पाटील कुटुंबाचा अनेक वर्षापासून प्रभाव राहिलाय. vishal patil हे वसंतदादांच्या कुटुंबातले असल्यानं लोकांना अधिक जवळचे वाटू शकतात. त्याचा थेट फायदा हा vishal patil यांना होऊ शकतो. पण मागच्या 10 वर्षांपासून इथे वसंतदादांच्या कुटुंबाला विजय मिळवता आला नव्हता. अशा परिस्थितीत वसंतदादांच्या कुटुंबातील उमेदवाराला पुन्हा संधी द्यावी असा विचार इथला मतदार करू शकतो. त्यासाठी पक्ष न पाहता vishal patil यांना मोठ्या प्रमाणावर मतदान होऊ शकतं. असं झाल्यास vishal patil यांचा विजय निश्चितपणे होऊ शकतो. पण आता तुम्हाला नेमकं काय वाटतंय? vishal patil हे आता नेमकी काय भूमिका घेतील? ते अपक्ष निवडणूक लढतील की महायुतीच्या घटक पक्षात प्रवेश करतील? अपक्ष लढल्यास त्यांचा विजय होऊ शकतो का? vishal patil यांच्या बंडखोरीमुळे महाविकास आघाडीतील मतांची विभागणी होऊन त्याचा फायदा संजय काका पाटील यांना होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.